नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विज्ञान तंत्रज्ञान पार्ट टू. यामध्ये काही विशेष अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या परीक्षेमध्ये आपल्याला एम सी क्यू टाईपने विचारतात आणि जे विद्यार्थी दहावीचा अभ्यास करतायत त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे टॉपिक जे आहेत, कीवर्ड्स, या लेसनमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिला चॅप्टर जो आहे तो आनुवंशिकता व उत्क्रांती. यामध्ये विशेष करून आठ असे सेक्शन दिलेले आहेत, विभाग दिलेले आहेत. यामध्ये बघा की आनुवंशिकता व अनुवंशिक बदल, प्रतिलेखन, भाषांतरण व स्थानांतरण, उत्क्रांती, उत्क्रांतीचे पुरावे, त्यासोबतच डार्विनचा जो नैसर्गिक निवडीचा सिद्धांत सिद्धांत आहे तो, लॅमार्कवाद आणि जाती उद्भव आणि मानवी उत्क्रांती. यामध्ये यामध्ये आता हेरिडिटी आणि हेरिडिटी चेंजेस जे आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये एकोणीसशे एक साली ह्युगो the Vries यांनी यांच्या उत्परिवर्तन सिद्धांताचे अचानक घडणाऱ्या बदलामागील कार्यकारण भाव समजला. त्यातूनच एकोणीसशे दोन साली वॉल्टर सटन यांनी नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्रे जोड्यांच्या स्वरूपात पाहिली. तोपर्यंत हे कोणालाही माहिती नव्हते. जनुकांचे वहन गुणसूत्रांमार्फत होते हे सिद्ध झाल्यामुळे आनुवंशिक सामग्री ओळखण्याच्या दिशेने संशोधन सुरू झाले. यातूनच एकोणीसशे चौवेचाळीस साली ओसवाल्ड एव्हरी आणि मॅकलिन मॅककार्थी आणि कॉलिन मॅकलॉइड या तिघांनी विषाणू वगळता सर्व डी एन ए हीच अनुवंशिक सामग्री आहे हे सिद्ध केले. ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये आपण बघतो की John Gregor Mendel John Gregor Mendel जे आहेत तर हे अनुवंशिक जे काही प्रक्रिया आहे, अभ्यास आहे, तर यामध्ये पहिल्यांदा जर कोणी संशोधन केलेलं असेल तर त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आधुनिक अनुवंशिकतेचा जो काही प्रारंभ आहे, पायोनीर जे आहेत ग्रेगर जॉन मेंडल यांना म्हणण्यात येतं. त्यामध्ये एकोणीसशे एकसष्ट साली फ्रान्समधील फ्रँकाईस जेकब आणि जॅक मोनाइड या अनुवंश वैज्ञानिकांनी जीवाणूंच्या पेशीत डी एन एद्वारे होणाऱ्या प्रथिने संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती तयार केली. त्यामुळे डी एन ए रेणूमध्ये दडलेले जनुकीय संकेत उलगडण्यास मदत झाली. त्यातूनच जनुकीय अभियांत्रिकी दृष्टीने अफाट क्षमता असलेले पुनःसंयोजी डी एन ए तंत्र विकसित झाले, ज्याला आपण जेनेटिक इंजिनिअरिंग असं म्हणतो. त्यानंतर प्रतिलेखन, भाषांतरण, स्थानांतरण, ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलोकेशन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन या तीन बाबी ज्या आहेत त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. डी एन एमध्ये असलेली जनुके आर एन एच्या मदतीने पेशींच्या कामकाजामध्ये भाग घेतात, तसेच शरीराच्या रचना व कार्य यांच्यावर नियंत्रण ठेवतात.
जे काही मेकॅनिझम आहे त्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे करतात. त्यासोबतच जनुकांमध्ये, जीन्समध्ये प्रथिनांच्या निर्मितीविषयक माहिती साठवलेली असते व योग्य प्रथिनांची, प्रोटीन्सची माहिती जी आहे ती वेळोवेळी निर्मित होणार, शरीराची जी काही निर्मिती असते तर त्या शरीर निर्मितीकरता आवश्यक असते. यासोबतच प्रथिनांची निर्मिती डी एन एमुळे आर एन एच्या माध्यमातून होते, हे विशेष. यालाच सेंट्रल डोगमा असे म्हटलेलं आहे. डी एन एवरील जनुकांच्या साखळीनुसार एम आर एन एची निर्मिती होते. आपल्याला एम सी क्यूमध्ये हे विचारले जाऊ शकतं की डी एन एवरील जनुकांच्या साखळीनुसार एम आर एन एची निर्मिती होते, डॅश डॅशची निर्मिती होते, कशाची निर्मिती होते, होते, होत नाही, एम आर एन ए आहे, टी आर एन ए आहेत, आर आर एन ए आहेत, कशाची निर्मिती होते हे आपल्याला एम सी क्यूद्वारे विचारलं जाऊ शकतं. बघा, लास्ट हायलायटेड जो पार्ट आहे त्यामध्ये डी एन एतील थायमिनऐवजी एम आर एन एमध्ये युरासिलची तिथे जागा असते. ठीक आहे, युरासिल जो आहे तिथे असतो, थायमिनऐवजी युरासिल असतो. डी एन एमध्ये थायमिन आणि आर एन एमध्ये युरासिल असतो. Thymine is replaced by uracil. R R N एच्या तयार करण्याच्या प्रक्रियेलाच प्रतिलेखन म्हणजेच ट्रान्स्क्रिप्शन असं म्हणतात. ठीक आहे, तर त्याद्वारे जर आकृती आपण बघितली तर इथं आकृतीद्वारे आपल्याला लक्षात येतं की पेशी केंद्रकात तयार झालेला एम आर एन ए पेशीद्रव्यात येतो, तो येताना डी एन एवरील सांकेतिक संदेश घेऊन येतो, ज्याला आपण कोड म्हणू शकतो. जो मॅसेजिंग कोड आहे तो घेऊन येतो. या संदेशामध्ये अमायनो ॲसिड्स जे आहेत, अमिनो आम्ल संकेत घेऊन येतात. प्रत्येक अमिनो आम्लाकरिता असलेला संकेत कोड जो आहे तो तीन न्यूक्लिओटाईडच्या संचांच्या स्वरूपात असतो. तीन असल्यामुळे त्याला ट्रिपलेट कोडॉन असं संबोधतात. भारतीय वंशाचे डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी सर्व वीस अमिनो आम्लांकरिता असलेले कोडान शोधण्याच्या कामामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यामुळे त्यांना एकोणीसशे अडुसष्ट साली इतर दोन शास्त्रज्ञांबरोबर नोबेल पुरस्कार देण्यात आलेला होता. यामध्ये एम आर एन एवर जसा कोडान असतो तसा त्याला पूरक असा अँटीकोडॉनसुद्धा असतो. रिव्हर्स जो कोडॉन आहे त्याला पूरक असा अँटीकोडॉन असतो, त्याला टी आर एन एवर असतो. या क्रियेला भाषांतर ट्रान्सलेशन असे म्हणतात. टी आर एन एने आणलेल्या अमिनो आम्लाची पेप्टाईड बंधाने, पेप्टाईड लिंकेज जे असतात त्याद्वारे पेप्टाईड टी आर एन एने आणलेल्या अमिनो आम्लाच्या पेप्टाईड बंधाने शृंखला तयार करण्याचे काम आर आर एन ए करतो. या दरम्यान रायबोझोम जो असतो तो एम आर एन एच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक एक ट्रिपलेट कोडांच्या अंतराने सरकत जातो. या क्रियेस जे लोकेशन चेंज होतं त्यामुळे त्यांना ट्रान्सलोकेशन असं म्हणतात.
यामध्ये मूळ क्रम जो आहे, आपण फिगरमध्ये इथे बघू शकतो की मूळ क्रम जो आहे आणि प्रस्थापित क्रम जो आहे तो कशा प्रकारे इथे बदललेला आहे. जनुकातील एखादे न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलतं आणि बदलल्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो तो बदल म्हणजे उत्परिवर्तन किंवा म्युटेशन आहे. सडन चेंज इन जेन त्याला आपण म्हणू शकतो. उत्परिवर्तन कधी जो किरकोळ किंवा कधीकधी खूप जास्त लक्षणीय बदल घडून येतात. उत्परिवर्तनामुळे सिकल सेल ॲनिमियासारख्या जनुकीय विकृतीसुद्धा निर्माण होतात, हे उदाहरण आहे. म्युटेशनचं उदाहरण काय आहे हे आपल्याला इथे लक्षात येतं.